143 ही संख्या 10 वेळा घेऊन गुणाकार केल्यास गुणाकारात एकक स्थानचा कोणता अंक असेल असं विचारलंय बघा. मग मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आता 143चा मला 10 वेळा गुणाकार करायचा आहे, म्हणजे 143 गुणिले 143 गुणिले 143 असं 10 वेळेत लिहित बसू नका. आपण डायरेक्ट काय करा, 143चा 10वा घात करा. 143चा 10वा घात केल्यास आता बघा एकक स्थानचा अंक मला काढायचा असेल तर बघा नियम काय सांगतो, तर घातांकाला 4ने भागावे. मग आता बघा घातांकाला 4ने भागल्यानंतर 4 1 4, 2चा भाग बसला 4 दुनी 8, 10 मधून 8 गेले, बाकी उरली बघा 2. मग जी काही बाकी उरलेली आहे ती बघा इथं असणाऱ्या संख्येच्या एकक स्थानाच्या अंकाच्या डोक्यावर ठेवून द्या. मग इथं एकक स्थानी 3 होता म्हणून इथं 3 घेतला, त्याच्या डोक्यावरती हे 2 ठेवलं आणि 3चा वर्ग केला बघा 9 आला. म्हणून